ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sharad Pawar Ajitdada पुन्हा एकत्र येणार, रोहित पवारांच्या त्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली. यानंतर पवार कुटुंबात दुरावा वाढल्याचं दिसून आलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंब पहिल्यांदाच आमने सामने आल्याचे दिसून आलं. मात्र मागील महिन्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब शरद पवार यांची त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली. तसेच गुरुवारी दिनांक 23 रोजी पुण्यातील एका कार्यक्रमात काका पुतणे एकाच व्यासपीठावर आल्याचे पाहायला मिळालं. यावरून शरद पवारांनी अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार का, अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. नेमकं काय म्हणाले रोहित पवार, पाहूया. आमदार रोहित पवार हे आज गुरुवार दिनांक 23 रोजी नाशिक दौऱ्यावर आले होते. यावेळी पत्रकार परिषदेत रोहित पवार यांना अजित पवार आणि शरद पवार यांच्याबाबत विचारले असता ते म्हणाले की कुटुंब म्हणून एकत्र आले पाहिजे हे वाटतं, मात्र दोन्ही पक्ष एकत्र येणं अवघड आहे. एका पक्षाला विचार सोडावे लागतील तर दोन्ही पक्ष एकत्र होतील. पवार साहेब एक विचार घेऊन पुढे जात आहेत, पण अजितदादा आणि शरद पवार दोन्ही मोठे नेते आहेत, ते याबाबत निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं. अजित पवारांनी शरद पवारांशेजारी बसणं टाळलं. दरम्यान आज पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पारितोषिक समारंभाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी शरद पवारांच्या उजव्या बाजूस अजित पवार तर डाव्या बाजूला दिलीप वळसे पाटील अशी बैठक व्यवस्था करण्यात आली होती. मात्र अजित पवारांनी शरद पवारांच्या बाजूला बसण्याचं टाळलं असल्याचं दिसून आलं. आधी जी बैठक व्यवस्था करण्यात आली होती त्यानुसार अजित पवार हे शरद पवारांच्या शेजारी बसणार होते, मात्र त्यांच्या जागी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील बसल्याचे पाहायला मिळतं. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना बरंच उधाण आलं आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.